Hello friends, welcome to my channel Technical Sneha Marathi. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की जर तुम्ही नवीन यूट्यूबर आहात किंवा तुम्हाला आता दोन हजार पंचवीस संपायला आलं आहे, दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला यूट्यूब चॅनलवरून पैसे कमवायचे आहे, यूट्यूब क्रिएटर बनवाय बनायचं आहे आणि तुम्हाला एक नव्याने सुरुवात करायची आहे, नवीन चॅनल बनवायचं आहे, तर ते नवीन चॅनल कसे बनवू शकता यूट्यूबवरती ते आज मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला मी चॅनल यूट्यूब चॅनल कसं बनवायचं आणि तुमचं चॅनल कस्ट कसं काय कस्टमाइज करायचं, खास करून ईमेल I D कशी तयार करायची, कारण सुरुवात तुमची ईमेल I डीपासूनच तयार होते. तर तुम्हाला यूट्यूबवरून तुमची ईमेल I D कशी क्रिएट करायची आहे आणि ते प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला तुमचं चॅनल यूट्यूबवरती कसं काय कस्टमाइज करायचं आहे आणि तुम्हाला तुमचा व्हिडिओ कसा अपलोड करायचा आहे, पहिला व्हिडिओ तुम्हाला कसा काय अपलोड करायचा आहे याचं पूर्ण ट्युटोरियल मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि यूट्यूब रिलेटेड तुम्हाला काही क्वेश्चन्स आहे, क्वेरी आहे तर ते तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून विचारू शकता, मी त्याचे पूर्ण उत्तर देईल. तर फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ आहे त्यात तुम्हाला पूर्ण काही डिटेल मिळेल. तर तुम्ही असा इंटरफेस बघू शकता. ठीक आहे, तुम्हाला एक लोगो दिसेल खाली, त्या लोगोवर जर तुम्ही क्लिक करा तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस मिळेल आणि तिथे नंतर तुम्हाला स्विच अकाउंट असा एक ऑप्शन मिळेल. ठीक आहे, वरती तुम्ही प्लस आयकॉन पाहत आहे अकाउंट लिहून, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर एक पुन्हा इंटरफेस खुलेल. ठीक आहे, असं चेकिंग इन्फो आल्यानंतर आता तुम्हाला इथे दोन ऑप्शन देखील, एक ईमेल I D आणि फोनवरती आहे आणि क्रिएट अकाउंट आहे. तर तुमचे जर ऑलरेडी एक तुमचा ईमेल I D आहे तर ते टाकून तुम्ही बनवू शकता, की पर आम्हाला आज नवीन अकाउंट तयार करायचं आहे. ठीक आहे, तिथे पण पुन्हा क्रिएट अकाउंटवर तुम्ही जाल तर पर्सनलमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि आता तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. तुमचं जे काही नाव आहे ते पहिल्या बॉक्समध्ये लिहायचं आहे आणि तुमचं जे सरनेम आहे किंवा तुम्हाला जे काही नाव टाकायचं आहे ईमेल I डीमध्ये ते तुम्ही टाकू शकता. नंतर तुम्हाला तुमचं डेट ऑफ बर्थ काय आहे ते टाकायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे त्याच्या खाली तुम्हाला जेंडर टाकायचं आहे, मेल आहे की फिमेल आहे ते टाकायचं आहे. ठीक आहे, नंतर तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं. आता तुमची ईमेल I D तयार झाली आहे. तुम्हाला दोन ऑप्शन दि दिसत आहे, वरती आणि खालती, त्यापैकी एकवर तुम्ही तुम्हाला जे योग्य वाटते ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर मला फर्स्टवाली योग्य वाटली आहे तर मी ते सिलेक्ट केली आणि नेक्स्ट केलं. आता तुम्हाला तुमचा एक स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा आहे. ठीक आहे, तिथे तुमचं नाव असलं पाहिजे किंवा किंवा जे काही नाव तुम्हाला द्यायचं आहे ते नाव आणि काही त्याच्यात नंबर्स टाका, काही त्याच्यामध्ये सिम्बॉल टाका. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला तुमचं पासवर्ड एक स्ट्रॉंग क्रिएट करायचा आणि त्याला तुम्ही कुठेतरी लिहून ठेवा. ठीक आहे, आणि अशा प्रकारे तुम्ही ते सेव्ह करून पण ठेवू शकता. आणि आता I am in म्हणून ऑप्शन येईल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमची ईमेल I D ही तयार झालेली आहे. ठीक आहे, आता रिव्ह्यूमध्ये गेला आहे तुमचं account, just few second next करा. आता प्रायव्हसी आणि टर्म्समध्ये येऊन I agree करा. ठीक आहे, I ॲग्रीवर क्लिक करा खाली येऊन. तर तुम्ही ॲग्री केल्यानंतर काही सेकंड किंवा काही मिनिट पण घेऊ शकते, कारण हे प्रोसेस होत आहे तुमची ईमेल I D पुरे तयार होण्याची. ठीक आहे, जस्ट फ्यू सेकंद ते घेतील आणि अशा प्रकारे तुमची एक ईमेल I D तयार झालेली आहे. नवीन चॅनल तुमचं तर क्रिएट झालं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसेल. तुम्हाला पुन्हा खाली राईट साईडला एक लोगो दिसेल. ठीक आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आणि अशा प्रकारे तुमचं नवीन चॅनलचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. ठीक आहे, आता तुम्हाला तुम्हाला आता इथे तुम्ही चॅनलवरती तिथे क्रिएट झालं आहे त्याच्यावरती जाऊन आता तुम्ही तुमचे व्हिडिओज अपलोड करू शकता. ठीक आहे, पहिले तुमच्या चॅनलला काय तुम्हाला फोटोज अपलोड करायचं आहे ते तुम्ही करू शकता प्रि पिक्चरमध्ये. ठीक आहे, नेम आहे ते पण तुम्ही तुमच्या चॅनलचं देऊ शकता, तुम्हाला जे काही द्यायचं आहे ते आहे. ठीक आहे, आता पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते, तुम्हाला तुमच्या चॅनलच्या जे लोगो आहे तिथे जायचं आहे. ठीक आहे, आता तुमचं चॅनल क्रिएट झालं आहे, तुमचं चॅनल अशा प्रकारे क्रिएट झालं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला चा यूट्यूबवरून शॉर्ट कसा अपलोड करायचा आहे ते सांगत आहे मी. ठीक आहे, आता अशा प्रकारे तुम्हाला जे काही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचा आहे ते अशा प्रकारे तुम्ही करू शकता. थोडं प्रोसेसिंग प्रोसेसिंगसाठी टाईम घेणार आणि अशा प्रकारे तुमचा पहिला व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकता आणि ते राईट बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला काही कॅप्शन द्यायचं आहे ते पण लिहू शकता. ठीक आहे, आणि आता अशा प्रकारे आहे असं इंटरफेस झालं आणि टायटल आहे, तुम्हाला ज्या व्हिडिओचं आहे त्याचं काही टायटल तुम्हाला देऊ शकता. जसं मी इथं ब्लेज बेबी प्लासेंटाविषयी पोझिशनविषयी आहे तर मी ते दिलं आहे आणि नंतर तुम्हाला खाली खाली काही ऑप्शन्स दिसेल. ठीक आहे, हे नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेल. ठीक आहे, आजच्या फर्स्ट व्हिडिओमध्ये मी आज इथपर्यंत तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे की ईमेल I D कशी बनवायची आहे, तुमचं चॅनल क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला कसा फर्स्ट व्हिडिओ तुमचा अपलोड करायचा आहे आणि तुम्हाला असं वाटते की स्टार्ट तुम्ही शॉर्ट व्हिडिओपासूनच करा. ठीक आहे, तुमचं स्टार्ट झालं आहे कारण तुम्हाला शिकायचं आहे तर एखादी शॉर्ट व्हिडिओपासूनच करा. आणि शॉर्ट व्हिडिओज कसे तयार करायचे, लाँग व्हिडिओज कसे करायचे, एडिट कसे करायचे, Thumbnail kse banvayche आहे याचा पण मी एक डिटेल व्हिडिओ समोरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणारच आहे, कारण एका व्हिडिओमध्ये ते पॉसिबल नाही आहे. खूप लेंथी होतो, मोठा होतो व्हिडिओ. तर स्टेप बाय स्टेप शिकण्यातच मजा आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही हे चॅनल जरूर सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याच्यानंतर मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळे प्रोसिजर शिकवणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत की यूट्यूबवरती तुमचं स्वतःचं जीमेल अकाउंट, ईमेल कसं तयार करायचं आणि त्याच्यानुसार तुमचं चॅनल कसं क्रिएट करायचं आणि तुमचा फर्स्ट व्हिडिओ कसं तुम्हाला त्या चॅनलवरती करायचा आहे. ठीक आहे. आता हे चॅनल सेटिंग्समध्ये पण तुम्हाला जाऊन तुम्ही करू शकता. ठीक आहे. चॅनल सेटिंगमध्ये तुम्ही गेल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये लिहू शकता. ठीक आहे. जसं तुमच्या चॅनलचं जे डिस्क्रिप्शन आहे ना त्याच्याविषयी तुम्ही डिटेलमध्ये जाऊन तिथे लिहू शकता की माझं चॅनल अशा अशा म्हणजे ह्या ह्या उद्देशानं बनवलेलं आहे किंवा तुम्हाला इथून ही माहिती मिळणार. तुम्ही खाली येत आहे handle, channel U R L आहे, डिस्क्रिप्शन आहे. ठीक आहे. प्रायव्हसी, इथं सबस्क्रिप्शन प्रायव्हेट ठेवायचं नाही नाही आहे. ठीक आहे. आणि इथं तुम्ही चॅनलला एक नाव पण देऊ शकता तुमचं. ठीक आहे. तुमचं जे काही नाव आहे, जसं मी Pregnency care दिलं आहे, तुम्ही काही पण देऊ शकता. तुमच्या चॅनलचं जे नाव आहे, काय कुकिंग रिलेटेड आहे की काय आहे ते तुम्ही तुमचं नेम देऊ शकता. ठीक आहे. नेममध्ये जाऊन हँडल तसंच राहू द्या. चॅनल you R पण तुम्हाला काय करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही चेंज करा. प्रायव्हसी ऑन ठेवा. ठीक आहे. सबस्क्रिप्शन दिसत पाहिजे, तुमची चॅनलची सबस्क्रायबर काय किती आहे हे तुम्हाला जर दाखवायचं तर तुम्ही ते ऑन करून ठेवू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे तुमचं हे चॅनल कस्टमाइज झालेलं आहे यूट्यूबवरती. ठीक आहे. याच्यानंतर पण आपल्याला यूट्यूब स्टुडिओ क्रिएटरमध्ये पण जाऊन आपण काही सेटिंग करून घ्यायची आहे, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं चॅनल यूट्यूबवरून क्रिएट करू शकता आणि व्हिडिओ अपलोडिंग सुरू करू शकता. ठीक आहे. तर हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कळवा आणि thank you so much for watching.